हा चैत्र महिना उत्तम सांगितलेला आहे. कारण का दिवसा जरी ऊन जरी असेल, दिवसा जरी ऊन असेल, पण रात्री थंड वाजत. या काळामध्ये डोंगरावर आपलं वृक्ष असेल त्यालाही पालवी फुटते. उष्ण काळी माशी तरुवर फुटे, जीवन तयाशी पोटू लागी.
बडबड करू नका, शांत घ्या थोडं.
म्हणून प्रभूचा जो जन्मोत्सव अभंग तो 2 मिनिटामध्ये घ्यायचा आहे आणि प्रभूचा रामजन्म मंदिरात तर करायचा आहे. तसा पण प्रत्येकाच्या तुमच्या आमच्या अंतकरणामध्ये रामजन्म झाला पाहिजे. आणि रामजन्म झाला का तो मनुष्य कोणाचा द्वेष मत्सर कोणाला नाव ठेवत नाही, त्याच्याकडे अहंकार राहत नाही, अभिमान राहत नाही, गर्व राहत नाही. तिळभर जरी होय अभिमान, मेरूच्या समान भार देवा. उत्तम हा चैत्र मास,
महाचैत्र मास,
उत्तम हा चैत्र मास,
उत्तम चैत्र मास,
ऋतू वसंताचा, ऋतू वसंताचा दिवस.
ऋतू वसंताचा दिवस, वसंताचा दिवस, वसंताचा दिवस.
शुक्ल पक्षे नवमी,
शुक्ल पक्ष
उभे सुरवर ते योनी, उभे सुरवर ते योनी. मध्यान्हाशी दिवाकर,
मध्यान्हाची
तिळ भर होय स्थिर, तिळ भर होय
भरवया शिरत, भरवया शिरत, भरवया शिरत.
सुशोभित दिशा, सुशोभित दिशा, नाही नरशेषा, नाही नरशेषा, नाही कौशल्यशी भान,
सुशोभित कौशल्याची भान,
नाही कौशल्यशी भान.
आहे कौशल्याची भान.
गर्भी आले नारायण, गर्भी आले नारायण,
गर्भी आले नारायण, आले नारायण, आले नारायण.
धन्य मी ते त्रिभुवन, धन्य मी ते त्रिभुवन. माझे वंशी चक्रपाणी, माझे वंशी चक्रपाणी,
माझे वंशी चक्रपाणी, माझे चक्रपाणी, माझे वंशी चक्रपाणी, माझे
आयोनी संभव,
आयोनी संभव.
नोहे काही श्रम, नोहे काही श्रम.
नोहे काही भ्रम, नोहे काही, नोहे काही, नोहे काही.
आहा नाम म्हणे डोळा,
नामा म्हणे डोळा,
नामा म्हणे डोळा,
नामा म्हणे डोळा,
पाहिन त्रिभुवना, पाहिन त्रिभुवना,
पाहिन त्रिभुवना, पाहिन त्रिभुवना, पाहिन त्रिभुवना, पाहिन त्रिभुवना.
शुक्ल पक्षी नवमी,
शुक्ल पक्षी नवमी,
शुक्ल पक्षी नवमी,
शुक्ल पक्षी नवमी,
उभे सुरवर योगी, उभे सुरवर देव,
उभे सुरवर योगी, उभे सुरवर योगी, सुरवर योगी, उभे सुरवर योगी.
पुंडलिका वरद हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव, पंढरीनाथ भगवान, ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, मर्यादा पुरुषोत्तम प्रभू रामचंद्र महाराज, श्रीराम जय राम. खाली म्हटले तुम्ही, मी मोठ्या मोठ्या आवाजात म्हणतो, मग टाळी वाजवा नाही एकदा. श्रीराम जय राम, जय श्रीराम, श्रीराम जय राम, जय श्रीराम, जय श्रीराम,
जय जय राम, जय श्रीराम, जय श्रीराम.
सेवा आपली आटोपली. फुलं हातात ठेवायची हातात. इथं आपल्या कार्यक्रमाचा समारोप झाला. मंदिरात जाऊन आणि त्याच्या चरण, इथं त्याच्या चरणमधून आपण जरी टाकले तर आपणच पाया तुळी ते तुला नाही तर एकाला देऊन टाका. एवढ्यांचे बी ते भाव हा परत मध्ये सर्व गोळा करा आणि जय विठ्ठल जय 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 विठ्ठल जय बोली गेले पुरे
करा
नारायण.
तुका म्हणे करा क्षमा अपराध महाराज ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम तुकाराम तुकाराम. राम पंढरा ज्ञानेश्वर महाराज, चंद्र भगवान की.
सर्वांनी फक्त 2च मिनिटं थांबायचे.
सगळ्या सूचनाचं पालन करायचंय. प्रभू रामचंद्रांचा जन्म सोहळा या ठिकाणी पार पडलेला आहे. आता आतमध्ये सर्व सुवासिनीच्या वतीनं पाळणा गायक गीत गायलं जाईल आणि त्या ठिकाणी महिलांनी आतमध्ये जाऊन लगेच थांबायचं नाही. इथल्या सर्व सूचना झाल्यानंतर जायचं. आजचं प्रभू रामचंद्र जन्माचं जे कीर्तन होतं, हरिभक्त परायण ज्येष्ठ कीर्तनकार गजानन महाराज रुपनर अतिशय सुंदर त्यांनी प्रबोधन केलेले आहे. त्यांना मनापासून धन्यवाद देवस्थान ट्रस्टच्या वतीनं. आणि ज्यांचं जे सौजन्य होतं ते सुरेश गणपत गोपाळे यांच्या वतीने महाराजांनी त्यांचा सन्मान स्वीकारावा अशी मी महाराजांना विनंती करतो.
तिकडे उभा होता. नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे लाईव्हला.
सुरेश किरुमा गळवा वारकरी बाब यांना लागलेली मूर्ती या.
वा वा.
फोटो घ्या महाराजांचा. हे नवमीला वरती थांबले म्हणून या आलं.
उलट झालं. हे तर काय नाही, मा काय?
महिलांची द्या. आणि आजचं शेवटचं जे यांचं संध्याकाळचं कीर्तन सौजन्य आहे, किसन शेठ विठ्ठल मुरकुटे यांच्या सौभाग्यवती हौसा किसन मुरकुटे या महिलांमध्ये भाग्यवान आहे.
हो.
या हौसा किसन मुरकुटे, हौसा किसन मुरकुटे या, आपली मूर्ती घेऊन जायची.
चांगलं आहे. मूर्ती छान आहे.
तसेच सर्वांना विनंती आहे, त्या ठिकाणी नैवेद्यासाठी साहित्य ठेवलेलं आहे. आतमध्ये कुणी नैवेद्य ठेवायचं नाही. नारळ सुद्धा त्या ठिकाणी फोडायचे. आतमध्ये कुणी मंदिर खराब होणार नाही याची घ्यायची.
मामी तिकडं कुठं चाललं? इकडे इकडं. तिथं बसायचं.
या हे पहा, पुढच्या वर्षापासून जो कार्यक्रम सर्वांमध्ये ठरेल तो त्या ठिकाणी होईल. वैयक्तिक कुठलाही कार्यक्रम होणार नाही. वादविवादाचा प्रश्न इथं हजर नसतात, चिठ्ठ्या देतात. पहिल्या दुसऱ्या दिवशी तेच झालं. त्याच्यापेक्षा सर्वांमते जो कार्यक्रम असेल तो होईल. दान असेल, धर्म असेल, काय असेल, वैयक्तिक कुठलाही कार्यक्रम होणार नाही याची दखल घ्यायची आणि महिलांनी आतमध्ये त्या ठिकाणी पाळणा म्हणायसाठी आतमध्ये जायचे. चला.
चलो.
बरोबर दुपारी 4 वाजता या ठिकाणी पालखी सोहळा आहे.
चल जाऊ आतमध्ये.
देवस्थान ट्रस्टच्या सर्व सभासदांना विनंती आहे की आपण पालखी या ठिकाणी तयार करून घ्यायची लगेच. Hello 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 hello.
हा.
हे पहा, मंदिरात कोणी नैवेद्य ठेवायचं नाही. त्या ठिकाणी नैवेद्य कोणी ठेवू नका, बाहेर नैवेद्य ठेवा.
नाही बसा इथं उभा राहा तू.
दुपारी ठीक 4 वाजता बरोबर आहे. त्याही कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थित राहायचंय. हॅलो, प्रसाद आहे सर्वांना, जाऊ नका कोणी. पाळणा झाल्यानंतर लगेच प्रसादाचं वाटप होणार आहे, कुणी जाऊ नका. प्रसाद घेऊन जायचंय सर्वांनी. महिलांनी आत्माचा कार्यक्रम उरकून घ्यायचा ताबडतोब. म्हणा लवकर पाळणा, आम्ही ऐकायला बाहेर.
थांब ना, इथं थांब, जाऊ नकोस, इथं बस. सगळ्यांनीच.
हॅलो.
बसा खाली, बसा खाली, बसा खाली, बसून हलवा पाळणा.
जो रे कुलभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोहना.
लांबविला अयोध्येसी दशरथाच्या वंशी पुत्र जन्मिले, ऋषिकेशी कौशल्याच्या कुशी बाळा जो जो रे.
बाळा जो रे कुलभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोहना राम लक्ष्मणा बाळा जो रे.
रत्नजडित पालक झळके अमलिक वरती पौडले, कुलदीपक त्रिमुनी नायक बाळा जो जो रे.
बाळा जो रे कुलभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोहना राम लक्ष्मणा बाळा जो रे.
हलवी कौसल्या सुंदरी धरणी ज्ञान दोरी पुष्पे वर्षली सुरवरी गरजती जय जयकारी बाळा जो जो रे.
कुलभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोहना राम लक्ष्मणा बाळा जो रे.
विश्वव्यापका रघुराया निद्रा करी सकया सुंदर कुरवंडी करोनिया सांडिन आपली काया बाळा जो जो रे.
बाळा जो रे कुलभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोहना राम लक्ष्मणा बाळा जो रे.
येऊन वशिष्ठ सत्वर सांगे जन्मांतर राम परब्रह्म साचार सातवा अवतार बाळा जो जो रे.
इथं पकड मोबाईल.
बाळा जो रे कुलभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोहना राम लक्ष्मणा बाळा जो रे.
विश्वव्यापका रघुराया निद्रा करी सकया तुझवर कुरवंडी करोनिया सांडिन आपली काया बाळा जो जो रे.
बाळा जो रे कुलभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोहना राम लक्ष्मणा बाळा जो रे.
यागे लक्ष्मिया अवतारा मारुत दिशा सुरा जाईन सीतेच्या स्वयंवरा उदरील गौतम द्वारा बाळा जो जो रे.
बाळा जो रे कुलभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोहना राम लक्ष्मणा बाळा जो रे.
प्रणील जानकी स्वरूपा बंगुन श्रीवत्सापा रावण लज्जित माकोपा नवे पणा गोपा बाळा जो रे.
बाळा जो रे. कुलभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोहना राम लक्ष्मणा बाळा जो रे.
सिंधू जलडोळी आवळीला नामे तरती शिळा त्याहून उतरोनी दयाळा नेतील वानर मेळा बाळा जो जो रे.
बाळा जो रे. कुलभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोहना राम लक्ष्मणा बाळा जो रे.
समोर मुजून रावण स्थापिला विभीषण देव सोडविले संपूर्ण आनंद त्रिगुण बाळा जो जो रे.
बाळा जो रे. कुलभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोहना राम लक्ष्मणा बाळा जो रे.
राम भावाचा भुकेला भक्ताधीन झाला दास विठ्ठले ऐकिला पाळणा गाईला बाळा जो जो रे.
बाळा जो रे. कुलभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोहना राम लक्ष्मणा बाळा जो रे.
कुंतीचे पांडव गांधारीचे कौरव
कुंतीचे पांडव गांधारीचे कौरव.
रेणुकीचा परशुराम जो बाळा जो जो रे.
रेणुकेचा परशुराम जो बाळा जो जो रे.
गुणाबाईचा नामदेव अनुसयाचा दत्तात्रय
गुणाबाईचा नामदेव अनुसयाचा दत्तात्रय.
ब्रह्मदेवाची सरस्वती जो बाळा जो जो रे.
ब्रह्मदेवाची सरस्वती जो बाळा जो जो रे.
राम आणि लक्ष्मण दोघींचे दोघे जण
राम आणि लक्ष्मण दोघीचे दोघे जण.
अंजनीचा हनुमान जो बाळा जो जो रे.
अंजनीचा हनुमान जो बाळा जो जो रे.
भरत आणि शत्रुघ्न कैकेयीचे दोघे जण
भरत आणि शत्रुघ्न कैकेयीचे दोघे जण.
देवकीचा श्री कृष्ण जो बाळा जो जो रे.
देवकीचा श्री कृष्ण
नवानी अंकुश माता त्याची सीता जाण. पार्वतीचा गजानन जो बाळा जो जो रे.
प्रभू रामचंद्र भगवान की. प्रसाद सगळ्यांनी घ्यायचा आहे, मग जायचंय बाहेर.
मर्यादा पुरुषोत्तम राम की, बोलो सीता राम की, बोलो जानकी राम की, बोलो दशरथानंदन की, बोलो कौशल्यानंदन की.
सर्वांनी प्रसाद घेऊन बाहेर जायचंय. मार्केटमध्ये त्यांनी प्रसाद घ्यायचा आहे. सुंदर असा सुंदर प्रसाद आहे, सर्वांनी घ्यायचा आहे. इथं गर्दी करणं.